पोलादपूर तालुक्यातील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख असलेल्या कुडपण येथून प्रवासी आणि विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या एस टी बसला अपघात झाल्याची घटना घडली आहे. कुडपण येथून प्रवासी आणि विद्यार्थी घेऊन निघालेली ही एस टी बस खड्ड्यात आदळल्याने नऊ विद्यार्थी जखमी झाले आहेत. बस चालक उद्धव रामचंद्र नलावडे यांच्या ताब्यातील एस टी बस ही क्षेत्रपाल गावच्या हद्दीत आली असता खड्ड्यात आदळल्याने विद्यार्थी जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे दाखल करण्यात आलं असून आता त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, पोलीस हवालदार स्वप्नील कदम, पोलीस हवालदार परेश मोरे, पोलीस हवालदार सुतार, पोलीस हवालदार संग्राम बामणे यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. यासोबतच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, केंद्र प्रमुख मारुती कळंबे, उपसरपंच Ajay Chikane, Kalbhairavnath rescue team, Narveer rescue team आणि पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात जखमींशी भेट घेत विचारपूस त्यांनी केली. या घटनेत एस टी बस चालक उद्धव रामचंद्र नलावडे यांच्यावरती संबंधित प्रशासन आता काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर या चालकावरती कार्यवाही करण्यातच यावी अशी मागणी पालकांकडून जोर धरू लागली आहे.
माझं नाव वंदना पांडुरंग ढेले. आम्ही वरतून शाळेत येत होतो, तर क्षेत्रपालच्या तिथं खाली असं वरतून फास्ट मारली आणि खा खाली आलं, मग वरनं मागनं एस टी जोरात आपटली वरती. भरपूर सर वरती उडालं. हो, वरतून मध्ये टनामध्येच हळूहळू आणत होते ते काका आणि जसं सपाटी आली ना तसं फास्ट मारली, मग मागून उडाली गाडी.
माझे नाव रुपाली गंगाराम सोनाने, इयत्ता दहावी. मी कुडपणवरून शाळेमध्ये येत होते, तर सत्र गोळेगणी हायस्कूल तिथून आम्ही क्षेत्रफळ तो खा खाली उतरलो. तिथून मग सवतकड्यावरती येऊन गाडी स्पीडला मारली त्याने आणि त्याने स्पीड मारली, ती गाडी वरती उचलली गेली. त्यामुळे आम्हाला मार लागला छातीला आणि डोक्याला.